पोलिसांनी दाखल केलेला एफ आय आर खोटा आहे याबाबत गुन्हे दाखल झालेल्या व्यक्तीने पुराव्यानिशी पत्रकार परिषद घेताच पोलिसांनी लगबग दाखवीत लागलीच त्याला अटक केली. पोलिसांनी दाखल केलेला एफ आय आर खोटा आहे याबाबत आरोपीने पुराव्यानिशी पत्रकार परिषद घेताच पोलिसांनी लगबग दाखवीत लागलीच त्याला अटक केली. चित्रपटातील कथानकाप्रमाणेच ही कारवाई यवतमाळच्या बाबुळगाव पोलिसांनी यवतमाळमध्ये धडक देऊन केल्याने पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. रेती व्यावसायिकासोबत आर्थिक व्यवहार संदर्भात केलेल्या संभाषणामुळे ठाणेदारांचे रायटर अशोक गायकी याला निलंबित करण्यात आले होते. हा राग धरून पोलिसांनी बांधकाम साहित्य विक्रेता शेख अशफाक शेख छोटू विरुद्ध एफ आय आर केला. त्यात मंडळ अधिकारी यांच्या नावाचा उल्लेख करून केलेली तक्रार हे वस्तुस्थितीला धरून नाही असे पत्रच मंडळ अधिकाऱ्यांनी तहसीलदारांना दिल्याने पोलिसांची एफ आय आर खोटी असल्याचे सिद्ध होते असा आरोप शेख अशफाक यांनी केला. याबाबत ठाणेदारांना विचारणा केली असता त्यांनी बोलण्याचे मात्र टाळले.
अधिकारी आहे, त्यांना बोलावून घेतलं. त्यांना बोलावून त्याला एफ आय आर दाखल करायला लावला का बा तुम्ही एफ आय आर द्या म्हणून. आता त्याचं पण आपल्याकडं संभाषण आहे, म्हणजे तो मॅडमले मॅडम त्याला कॉल करते की मॅडम विचार मॅडम कॉल करून सांगते का बा निरीक्षकाचा फोन आलेला आहे, पोलीस निरीक्षकाचा, तुम्ही जा बा त्यांच्यासोबत. तो म्हणते मॅडम मी गाड्या पाहिल्या नाही, तिथं ॲक्च्युली काहीच नाही आहे आणि तिथं कोणत्याही परिस्थितीत काहीच दिसत नाही आहे. आपल्याकडं संभाषण पण आहे त्याचं, मी ऐकवतो तुम्हाला. मग मॅडम म्हणते ठीक आहे तुमच्या हिशोबानं करा. मग तो त्या संभाषणामध्ये स्पष्ट म्हणत आहे की बा मॅडम मी या एफ आय आरवर सही करत नाही, तरी त्याला दबावापोटी त्या दिवशी ठाणेदार लवजी लवजी तावरे हे दबाव टाकून त्याची सही घेते आणि खोटा गुन्हा या माणसावर दाखल करते. अशातच त्या व्यक्तीला हे जेव्हा माहीत होते का या या पद्धतीने यांनी केलेलं आहे बा, तर मग तो व्यक्ती काल एक पत्र देते तहसीलदारांना का बा हे जे झालेलं जे प्रकरण आहे अतिशय खोटं आहे आणि या प्रकरणामध्ये मला गोवल्या गेलेलं आहे आणि हे पूर्ण प्रकरण तावरे साहेबांनी घडवून आणलेलं आहे, अशा पद्धतीचं आहे आता.